तर आता काय वाटतंय तुम्हाला?
माझा आनंद आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि मला काय वाटतं म्हणून तुम्ही काय विचारता, मी कोणत्या शब्दात सांगू हे मला कळतच नाही. जेवढे माझे कार्यकर्ते आणि माझे बंधू आहेत आणि भाऊ आहेत, सगळ्यांनी, माझ्या बहिणी आहेत, भाऊ आहेत, सगळ्यांनी मला एवढं सहकार्य केलं आणि तो माझ्या कार्यकर्त्याचाच विजय असेल, माझा नसून तो कार्यकर्त्यांचाच आहे.
आता इथून पुढे 100 दिवसात कुठली कुठली कामं करणार आहात?
100 दिवसात माझ्याकडे पहिल्यांदा ज्या महिला अर्ज लिहून सह्या करून घेऊन येतील त्यांचं पहिलं काम मी करेन. कोणतं पण काम असो, गटारी असो, टॉयलेटचं असो, बाथरूम, कचरा गाडी, घंटा, कोणतं का असेल ना, त्यांचं मी काम पहिलं करेन.
तुम्ही बाहेर देताना असं म्हटलं मी पहिल्यांदा आल्यानंतर नगरपालिकेतले काही कामं करीत, तर ते पहिलं करणार का?
पहिल्यांदा नगरपालिकेच्या खुर्चीत बसल्यानंतर त्या मुतारीचं मी पहिल्यांदा काम करणार. का तर मलाच गुदमरल्यासारखं झालं होतं अर्ज भरायला गेल्यानंतर. अगोदर ते बाथरूम आहे तिथलं बाथरूम स्वच्छ करून घेणार, बाहेर आल्यानंतर त्या गटारीचं आणि रस्त्याचं काम करणार, तसंच परत गणेश बागेतील लहान मुलांच्यासाठी गार्डनचं काम करणार आणि त्याच्यासमोर शाळा आहे तिथे शाळेत पिविंग ब्लॉक वगैरे बघून व्यवस्थित शाळा करणार.
बाप्पा, आता तुम्ही नगराध्यक्ष झाला आहात आणि काम तुम्ही पाहणार का बाप्पा?
मी पाहणार, मी सक्षम आहे. बाप्पा का पाहणार, बाप्पाची बायको आहे मी, त्यांनी मला सामर्थ्य पुरवलेलं आहे, त्यामुळे मी काय मी कुणाला काम करणार आहे.
म्हणजे तुम्ही घरातले खरे होम मिनिस्टर आहेत हे ठरवून द्यायचं का?
हो, मी घरातले होम मिनिस्टरच आहे.
घरामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करत आला, तशाच पद्धतीनं मंगळवेढ्यामध्ये जे पाणी, रस्ता, लाईट ह्या प्रश्नावर सातत्यानं बोललं जातं, तर ते तुम्ही पहिल्यांदा हाती घेणार काय?
हो, सगळी कामं मी हाती घेऊनच करणार आहे. माझ्या सहकार्याची पण मी घरी करणार आहे, हातांची पण मदत घेणार आहे. सक्षम आहे मी, स्वतःची कामं स्वतः करण्यास तयार आहे.
म्हणजे तुम्ही सातत्यानं म्हणता की समाधान आवताडे कुठं तर आम्हाला मदत करतात, त्यांनी आवताडे मदत केली असं वाटते का?
अहो, मी कालच सांगितलं, तुम्ही काल फोटो काढले त्याच्याबरोबर, तो मला का म्हण करणार नाही सहकार्य, तो अजिबात आम्हाला निधी आणून देणारच आहे तो.
पण मतदार तुमच्या पाठीमागं उभा राहिला होता, त्यांना काय सांगा? धन्यवाद काय द्याल काय?
माझ्या पाठीमागे जे जनता आहे, सगळे मतदार आहेत, त्यांना मी कायमस्वरूपी आशीर्वाद देणार. अभियान आवडत त्यांना आशीर्वाद देणार. आई आहे त्यांची ना, मग मी कशाला त्यांना आई कोणत्या पण लेकरांना आशीर्वाद देत असते, वाईट चितत नाही.